पुणे येथे आज बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आघाडीच्या उमेदवार राष्ट्रवादीच्या सुप्रियाताई सुळे व पुणे लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे मोहन जोशी यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शहरात पदयात्रा काढण्यात आली. यावेळी Maharashtra चे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, हर्षवर्धन पाटील, उल्हास पवार, दत्तात्रय भरणे तसेच मावळ लोकसभा मतदारसंघातील आघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस आणि आघाडीच्या मित्रपक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण दुर्दैवानं भारतीय जनता पक्षाकडून व्यक्ती विशेष असं राजकारण, व्यक्तिकेंद्रित राजकारण केलं जात आहे. ज्या प्रकारे प्रधानमंत्र्यांना व्यक्तिगत टीका आज केल्याशिवाय त्यांना आपलं भाषण करता आलं नाही, याचा अर्थ असा आहे की आता आणि जो प्रतिसाद त्यांना पहिल्या सभेत मिळाला त्यामुळे आता मोदी लाट संपूर्णपणे ओसरलेली आहे. कारण लोकांनी मोदींनी दिलेली आश्वासनं किती पूर्ण झालेली आहेत याचं आकलन केलेलं आहे. आणि ही निवडणूक भारतीय जनता पक्षाला लोक प्रश्न विचारणार आहेत की तुम्ही आम्हाला काय सांगितलं होतं, तुम्ही काय काय पूर्ण केलेलं आहे. आणि आमचा जो काल जाहीरनामा प्रकाशित झालेला आहे, मला वाटतं तो ऐतिहासिक आणि क्रांतिकारक जाहीरनामा आहे. विशेषतः त्यामध्ये जी मिनिमम इन्कम गॅरंटी किंवा न्याय या घोषणेची अंमलबजावणी करण्याचा मी निर्णय घेतलेला आहे, ती खरोखरीच आपल्या स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये एक ऐतिहासिक कामगिरी आहे. आणि मला वाटतं त्या आर्थिक विषयांच्या वर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, युवकांचे रोजगाराचे प्रश्न असतील, नोटबंदी आणि जी एस टीमुळं जो अत्याचार झाला असेल व्यापारी वर्गावर किंवा उद्योग छोट्या उद्योगपतींच्यावर, हे सगळे प्रश्न आणि त्याचबरोबर राफेलसारखा महाघोटाळा, मदर ऑफ ऑल स्कॅम्स, यावर ही निवडणूक आम्ही केंद्रित करणार आहोत, विषयावर, इश्यूजवर, मुद्द्यांच्यावर. असं आहे की आदेश कधीही राजकीय स्तरावर दिले जातात. तिथली स्थानिक परिस्थिती पाहून तिथला जो मुख्य अधिकारी असतो, एस पी असेल किंवा कोण असेल, तर ती परिस्थिती पाहून त्यामध्ये जीवितहानी होण्याची शक्यता आहे का हे घेऊन त्यांनी तो निर्णय घ्यायचा असतो. आता तो योग्य निर्णय घेतला की नाही त्याबद्दल चौकशी झालेली आणि सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यामुळे कुठल्या तरी राजकीय व्यक्तीला दोषी धरायचं, मग उपमुख्यमंत्री, मग मुख्यमंत्री, मग पंतप्रधान का नाही, मग आणखी का नाही, गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री का नाही, असं नाही आहे. ही जबाबदारी पण वाटलेली असते. परंतु हा आरोप करण्याकरता आरोप फक्त केलेला आहे.
जलसंपदाच्या फायली सुद्धा आता वर काढत आहेत. आज चंद्रकांत पाटील म्हणत होते.
आता त्यांनी ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये फक्त दहशत आणि दुसऱ्या बाजूला आमिष, साम दाम दंडभेद ह्याच्यावर त्यांची निवडणूक चाललेली आहे. म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे की ज्या भारतीय जनता पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांनी किंवा संघाच्या विचारच्या माणसांनी हा भारतीय जनता पक्ष शून्यातून सत्तेपर्यंत नेला, त्यातलं जर एकही माणूस लोकसभा लढवण्याच्या लायक वाटला नाही, ते सगळे माणसं आयात करतायत. आज आम आमच्या पक्षात किंवा राष्ट्रवादीकडून सगळे आयात करून माणसं उभी करतायत. तर तो त्यांनी त्यांचा निर्णय त्यांनी घ्यावा निर्णय, पण Maharashtra तली जनता त्यांच्या प्रत्येक निर्णयाकडे अति काळजीपूर्वक पाहते.